हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघू शकताय तुम्ही, सकाळी सकाळचं खूप छान असं वातावरण होतं. सकाळी सकाळी पक्ष्यांचा थोडासा किलबिलाट होता, धुकं होतं आणि थोडासा अंधारसुद्धा होता. अजून काही उजाडलेलं नव्हतं. आणि अशी काहीशी सुरुवात ब्लॉगची झालेली आहे. आणि बाहेरचं ना थोडंसं व्ह्यू घेतल्याशिवाय छान वाटत नाही आणि मस्त होतं म्हणून मग मी घेतलं आहे, तुम्हाला दाखवते.
हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा परिमोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आम्ही चाललो आहे काळूबाईला. तर आता सकाळचे 6:30 वाजलेत, निघायला जरा उशीर झाला आहे. 6 वाजता जायचं होतं पण आज 6, 6:30 झाले. चला आता आवरले सगळं, परीचं पण इथं आवरले. हाय कर. चला आता निघतो, आता नंतर बोलते तुमच्याशी. बाय.
तर आता आम्ही निघालो आहे टू व्हीलरवर आणि टू व्हीलरवर जाण्याची मज्जा फिरायला काही वेगळीच असते. तर आज आम्ही काळूबाईला टू व्हीलरवर निघालो होतो. असं काहीसं वातावरण आहे. सकाळ सकाळचा सूर्योदय झालेला होता, ते पण मी थोडंसं शूट घेतलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला वाटेत जाताना ना ही एकदम जुन्या मॉडेलची गाडी असते ना ती दिसली आणि मला काही शूट घेण्याचा मोह आवरला नाही. खूप छान वाटत होती. परी म्हटले मम्मी शूट घे. त्याच्यानंतर हा कात्रज बोगदा लागला. 3 मिनिटांचा हा कात्रज बोगदा आहे. त्याच्यानंतर त्रिमंदिराचं सुद्धा थोडं शूटिंग घेतलं आहे. आणि काळूबाईला जाताना हे घाटामध्ये ना खूप सारी बंदरं होती, सॉरी माकडं होती आणि खूप छान छान होती. परी म्हटले मम्मी ह्याचं पण आपण शूट घेऊया, किती क्यूट क्यूट आहेत, त्याच्यामुळे ते घेतलं.
तर आता घाटात थांबलो होतो थोडा वेळ, जरा ऊन घेतलं कारण थंडी खूप वाजत होती. थोडेसे फोटोज पण क्लिक केले आणि आता निघालोय आम्ही. आता जवळ आलोय. आता वरती गडावर गेल्यावरती मग बोलते तुमच्याशी, है ना परी? बाय. पोहोचलोय आता आम्ही काळूबाई मंदिरापाशी. तर तुम्ही बघू शकताय, गाडी लावली आता पार्किंगला. आता आहे ना पूजेचं ताट घेणार आहे मी आणि त्यानंतर मग हे फोटो काढते आणि नंतर मग आम्ही वरती जातो. वरती गेल्यावर तुम्हाला पण दर्शन देते.
किती राहिले?
ही 100वाली.
मतानीच कमी होतं.
पाणी आहे का नारळ?
हे लई मोठं आहे.
हा, घ्या ना, बघा आहे का?
काय काय असतं ह्याच्यामध्ये?
त्यामध्ये नारळ, अगरबत्ती, हळदी कुंकू, खण, ओटीची पुडी, प्रसादाची पुडी, वेणी.
मला द्यावाय पाहिजे. नेट चालत नाही. कोणाला वाईट कोणाला
<laughs>
तर आम्हाला काळूबाईला यायला जवळजवळ 4.5 ते 5 तास लागले आणि पहिलं आम्ही दर्शनाला आलो, ताट घेतलं आम्ही आणि नंतर वरती आलो. लाईनमध्ये थांबलो होतो. इतकी जास्ती लाईन होती ना, जवळजवळ 1.5-1.75 तास लाईन होती. आणि म्हटलं आतमध्ये तर शूटिंग घेता येणार नाही, पण शिखराचं शूटिंग मी थोडंसं घेतलं आहे आणि तुम्हाला पण त्याचं दर्शन दिलं आहे. आणि ही माझ्या जावेची आहे ना छोटीशी मुलगी आहे, खूप छान आहे. तर यात्रेचं मला काही शूट घेता आलं नाही. तर आता आम्ही ना मध्यभागी चहा प्यायला थांबलोय, कारण आहे ना इतका कंटाळा आलाय गाडीवर बसून बसून. आणि त्या चुली पुढं तर बापरे धुराने इतकं डोळे गेले माझे. तर आता मस्तपैकी गरम गरम चहा पिणार आहे आणि अजून 1.5-2 तास लागतील घरी जायला. आता वाजलेत 9:45 आणि 9:45 वाजता आम्ही पोहोचलो घरी आणि इतका कंटाळा आलाय ना, आता फ्रेश होणार आहे आणि झोपून जाणार आहे. आता काहीच बाकीचं घरातलं बघणार नाही आहे, पण जे काही साहित्य आणलं होतं मी दाखवते तुम्हाला तिकडून येताना, तर ते सगळं व्यवस्थित ठेवून देते. हे नारळ आहे ना तिथं वरती गडावर फोडले होते देवापाशी, तर त्याचे राहिलेले शिल्लक. आणि हे सासूबाईंनी मला म्हटले की घेऊन जा म्हणून, मग मी घेऊन आली हे. तर ह्याचं काहीतरी बनवेन. तर लिंबू पण मला म्हटलं घेऊन जा, आहेत भरपूर लिंबू होती म्हणून मग म्हटलं त्यातली नी थोडी, मी थोडीशी आणलेत, थोडा प्रसाद आहे. हे पण पेढे पण आणलेत प्रसाद म्हणून. आणि स्ट्रॉबेरी आणली आहे, ही बघू शकता कसली स्ट्रॉबेरी भारी आहे, एकदम मोठ्या साईजची आहे, छान आहे एकदम मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये ना परी ही खोल गं झाकण, नाही तुझी मोबाईल धर मी खोलते. आणि ही वेणी आम्ही घेतली होती ना ताट देवाला नेण्यासाठी, तर त्यातली ही वेणी आहे, पार सुकली आहे, आता ही काय लावायच्या लायकीची राहिलीच नाही. धर बघूया आपण भाजी काढून ठेवावं लागेल ही. डोंगरावरची मटणाची भाजी आहे ही, हे आम्ही तिथं मटण बनवलेलं. आणि ही आता व्यवस्थित पातेल्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि हे सगळं आता व्यवस्थित ठेवून देते. झालं, मी काय शूट घेतलंच नाही आणि ब्लॉग पण काय मी शूट केला नाही. काळूबाईवरून आल्यापासून आहे ना, म्हणजे काल माझी तब्येत ठीक नव्हती, आज थोडंसं मला बरं वाटते, त्याच्यामुळे मग म्हटलं की आज आपण ब्लॉगचा एंड करावा. तर लई दगदग झाली, टू व्हीलरवर गेलो होतो ना आम्ही, जाताना खूप छान वाटलं, पण येताना इतका त्रास झाला ना, कारण एका दिवसामध्ये एवढा सगळा प्रवास आहे ना अजिबात पॉसिबल नाही आहे. आणि खूप म्हणजे खूपच दुखत होतं माझं, त्यामुळे मी जास्त काही ब्लॉग नाही घेतला. आणि खूप छान यात्रा झाली. यात्रेचं काय काय म्हणजे तिथं आम्ही म्हणजे स्वयंपाक करतो ना, बकऱ्याचं मटण असतं आणि म्हणजे यात्रा असते आमचे,
तर त्याचं मी काही शूट घेतलं नाही आणि घरातले पण कोण कम्फर्टेबल आहे आपल्या ब्लॉगमध्ये यायला नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं नकोच घ्यायला. आणि मग तिथं सगळं स्वयंपाक वगैरे चालू होता आणि मग स्वयंपाक हे सगळं करावं लागतं, सगळी माणसं असतात, मग ते फोन घेऊन सारखं तिथं ब्लॉग काढणं चांगलं वाटत नाही, म्हणून मग मी घेतला नाही. आणि घरी आल्यानंतर सुद्धा मी 2 दिवस काही घेतला नाही. आज मी ब्लॉग घेते आहे. तर तुम्हाला हा माझा पूर्ण ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.